महाराष्ट्राचे आध्यात्मिक वैभव असणारा श्रीरामरथ वहनोत्सव. संत सद्गुरू श्रीअप्पा महाराजांनी सनातन वैदिक हिंदू धर्मातील सर्वच समाजातील सर्व जणांना एकत्रित करून वाढाव्या सुख भक्ती भाव धर्म ह्या उद्देशाने प्रभू श्रीरामचंद्रांच्या सगुण रूपाची भक्ती सेवा होऊन निर्गुण निराकार परमात्माच्या चरणी प्रत्येकाला स्थान प्राप्त व्हाव म्हणजेच मनुष्यजन्मात सार्थक होऊन ध्येय पूर्ण होईल ह्या उद्देशाने, कारण संतांची दृष्टी ही सूक्ष्मातील सूक्ष्म अशी दूरदृष्टी असते, कारण संतांचा अवतारच जगा लावावे सत्पदी हेची साधूची पैकैती किंवा ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धाराया आले दीन जना ह्या न्यायाने संत ह्या जगात अवतीर्ण होत असतात. तद्वतच सर्वांकडून सदैव भगवंताची नवविधा भक्ती व्हावी म्हणून संत सद्गुरू श्रीअप्पा महाराजांनी ह्या उत्सवास 1794 मध्ये प्रारंभ केला. तो आजगायत प्रभू श्रीरामचंद्रांच्या कृपाछत्राखाली संपन्न होत असतो. याही वर्षी दि 22/10/2025 उत्सवाला प्रारंभ होणार आहे. ते दि 05/11/2025 ला संपन्न होईल असा हा 15 दिवसांचा उत्सव. ह्या उत्सवात प्रत्येक भाविक मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने भगवान श्रीरामचंद्रांची सेवा करत असतो. प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण होतेच अशी भाविकांची दृढ अतूट श्रद्धा आहे. सगळीकडे दिवाळी ही 7 दिवसांची असते, पण जळगावकरांची दिवाळी 19 दिवसांची असते. म्हणजेच संपूर्ण जळगाव शहरात आनंदी प्रसन्न वातावरण हे अनुभवायला येत असतं. अशा ग्रामदेवता राजाधिराज प्रभू श्रीरामचंद्रांच्या उत्सवासाठी आपण सर्व भक्तगण आमंत्रित आहातच. उत्सवाची अशी रूपरेषा असणार आहे. आपण सर्व प्रभू श्रीरामचंद्रांच्या उत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाच्या आध्यात्मिक शक्तीचा अनुभव घ्यावा. प्रभू श्रीरामचंद्र की जय हो. सद्गुरू श्रीअप्पा महाराज की जय.